होय, कवा आली आई? हा.
काय आता चाला की बाबा.
आणि कसं काय अचानकच?
अरे, त्या साक्षीचं दुखायला म्हणून आले की.
दुखायला म्हणून आलीस होय?
हा, ते शंभूला आणलं कसं तरी.
शंभूला बी आणलं?
हा.
होय, शंभू बी आला का? हो, बघ, दुखायला म्हणून आली तुझी आई.
हम्म.
आजी बघ किती माया आहे.
मग माझ्यासारखी म्हणून ती आली दुखायला.
गाडीवर आली का काय?
हा, मग हे काय गाडीवर कितीतरी आमचं त्रास आहे की.
गाडीवर लावलेलं.
हा.
हे जायचं.
चल मध्ये.
जा.
चला.
जाय मध्ये.
हा.
जा मध्ये.
चल, हात गा धन
चला आता.
हा.
आता हात पाय तरी धुवू दे की बाई.
पडले बघा. चल तिकडे हात पाय.
हा, दे दे हात पाय धुवात पाणी.
का आता आल्या आल्या गावाहून पाणी हे नाही द्यायचं का?
हा, बघ बरं का पाणी.
हं? पाणी तरी पाहुण्यावाला द्यावं लागतंय की.
अवघे तर पाणी आहे, देऊ हात पाय.
दुखायला म्हणून आली आणि पाणी द्यायला झाली प्यायला ना काय नाही आजीला.
गरम पाणी देऊ का?
नाही
मग मम्मी पप्पा आलते का?
बुवा.
नाही आले.
नाही आले. सोनी कुठे गेली?
पुण्याला.
पुण्याला गेली होय. पाणी द्या त्या आईला प्यायला.
दिले की. गरम होक धर हात पाय धु.
तुला ये म्हणलं होतं ना कालच, होय आई?
हे गाढवा मुका देते.
अय, तुला कालच ये म्हणलं होतं की.
हाय.
अरे बाबा, नाही की येणं झालं, आम्ही रानात गेलता.
हात धर.
त्या पोरीच हा हे गावाला गेलेला.
रानात कशा जायचंय? मी आहे की तुला इथं सांभाळ, इथंच राहा, काय बंद नाही जाण्यावर, इथंच राहायचं, काय ताण घ्यायचंय?
त्या साक्षाबाईचा घोर आहे.
हा.
जीवाला.
हा, दुखत आहे ते सारखंच.
हा, साक्षीचं दुखत आहे आणि का पुढचं येवदाना पुढंच राहिली या.
सारखं. हा हा.
हा.
अजून अगं रोज रडायला लागली, रोज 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 दुखायला लागलं हिचं.
विचार आला तर झोप येते. हा, रोज हालचाल करी जा की जरा इकडं तिकडं हिंड जा सायंकाळ.
काय करते, खाती आणि झोपती.
हा, सायंकाळ हिंड जा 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 रानामध्ये.
जरा. हा. हा.
जाते की रोज.
हळून पाय मोकळे होते.
झोपती खाऊन.
हा, नाही झोपायचं.
हा. लय लय झोप वाटत ते खाल्लं की सुंद पडतंय अंगीच.
नाही, काम केल्यावर चांगलं असतंय.
जेवढे अंग हलवीन तेवढं चांगलं असतंय.
हा मग.
करते की काम.
नाही जायचं हळूहळू ऊस लावाय हे जायचं.
हे उस लावाय ना का, ऊस लावाय ना का.
<laughs> काय होत नाही, मोकळं होते अंग काम केल्यावर.
हम्म. बस ती निक्की खाऊ खाऊ.
हा, राहू दे राहू दे
कवा बसते व तुम्ही?
ग.
राहू दे, मी धुते आता.
का बसा.
हा, का बस.
लगेच आली नाही तर चाड लावता तुम्ही.
मी आले की.
कोण?
होय.
तुम्ही.
खरं आहे ती सांगतोय. आणि रोज रडती बघ माझ्या माग आई,
हा.
हा.
रोज रडती पोरगी.
कशाला रडते काय म्हण.
हा, माझं ही दुखायला, माझ्या ते दुखायला, अरे दवाखान्यात जाऊन जाऊन मी बेजार झालो.
हा, मायला मायला आहे का माया दया उली तुझी.
हा.
हा, म्हणते का माझ्या लेकरं असं तसं काय.
हा, बघ बर.
कामाच्या सारेला आहे.
<laughs> कामा पुढे काय सुधारच नाही.
हा, उसाला जायचं तर लय जोर.
हा.
पैसे उचलायचे, लाख लाख रुपये उचलायचे.
काय बंद आहे का उचलता नाही? हा.
काय करते की त्याजवळ.
कसं काय कळत नाही. आणि हिला दवाखान्यात चल म्हणलं तर एक रात्री बी मरणाचं दुखायला लागलं होतं. रात्री दवाखान्यात आणलं हिला.
आणि काय करते दवाखाना दुखायला?
हा, पोट दुखत आहे आणि कुठे काय दुखतंय म्हणून रडत बसतील.
कसं?
हा.
पोट नसतंय दुखत, खाणे ते आल्यावर दुखत असेल ना.
हा.
दुखतंय पोट.
हा. राहू दे बस.
ऐ राहू दे.
राहू दे की येऊन पडलाय ते.
गरम पाणी कशाला टाकायली? तुला धुले दिले.
बोल.
धु तोंड ते.
तिला पाणी बिणी दे की प्यायला.
अहो तोंड ते जरा हात पाय तर धुऊ द्या.
हे बघ की तेवढे तर कळत नाही रे बाबा हिला पाणी.
हा.
हा, माणूस आलं गावावर तर वळणच नाही की लावलं मायनं.
हा. हा.
हा.
बघा.
पाहुणे रावळे आले तर पाणी द्यावं, अगर चहा करावा, असं काय नाही.
पाहुणे आहेत का? पाहुणे आहेत होय आई?
हा मग.
तू काय पाहुणे आहेस का? इथलीच आहेस की.
पाहुणे नाही इथं नाही का आजी? पाहुणे नाही तर कोण आहे हो? हा.
पाहुणे ते शिराडोनचे तुम्ही.
हा. आई म्हणते, पाहुणे आहे इथं. सांगा.
पाहुणे ना तर कोण आहे?
मला चहा करायची नाही, पाणी द्यायची नाही, हिच्या घरला कसं यावं?
हा हा.
आता आली तर पाणी द्यायला झाली ती पोरगी.
बर.
अहो तोंड बी धुवलं नाही की तिथं असं काही ना.
हं?
कुठं घरी इकडे का हा खाली वाटाला,
पाणी द्यायचं बघा काम असतंय ना.
बघा दिलंय की हातात, काय आहे हातात?
शिराडोनच्या वाटाला तिकडेच आहे का?
प्यायचं पाणी का गावून आल्यास प्यायला लागते पाणी.
टिप्पर वाटाला, टिप्पर
हा,
तोंड हात पाय धुवाय नाही.
वाटाला.
मग तुम्ही द्यायचं की, तुम्हाला एवढं
तिकडे होय.
हा,
माहिती आहे तर.
कोणाला?
बरं
दवाखान्यात.
आजी आहे ना ती.
बरं, दवाखान्याकडे म्हणजे लांब तिकडे.
मग काय तर करायला की.
आजी आहे की शक्य
हा
मला वाटलं तिकडे अलीकडून.
आजी आहे. पप्पाची आई आहे तुझ्या.
माहिती आहे.
माहित आहे का?
मग वाडा तर सगळं आहे अलीकडून आहे का नाही?
ती कुणासाठी आली आहे?
हा हा.
तुझ्यासाठी आली आहे दुखायले म्हणून.
काही घर तिकडे आहेत.
माहिती आहे ना.
दोन माजन, तिसरा मांगोडा आणि चौथी झोपडपट्टी झाली.
हा.
असं आहे का?
हा, दवाखान्यात झोपडपट्टी.
काय आता शिराडोनला बी आता लय जसे
जावा
अजून देऊ का जाळे लावून?
मामा वारले की आता जाणच नाही किंवा आपलं बी काय आता.
जावा, तुमचं काय तर बघा काम.
देऊ का चाळे लावून अजून आईला?
काय नाही तर भांडणं लावाय चालू.
तवा कुणाचा कार्यक्रम.
मामा कोणता होता? गंगाराम होता.
कोणी भांडण लावून दिले?
मामा ते श्रीराम
तुम्ही
खरं आहे ते बोलतोय मी.
मामा होते, पण सख्याच्या वरलं कळू देत नव्हते, समजत नव्हते.
देऊ का अजून चाळे लावून?
म्हणजे मामा कोणता?
आ, जावा तिकडं काम धंदा बघा.
आणि गंगाराम नाना ते पोर
माझे कपडे देऊ
एक तर माझं दुखायलंय बघा.
त्या पुढे त्या डॉक्टर ते
काय?
काय करू?
दादू.
मग तुला राहते म्हणले की नाही कपडे.
हा, तुम्ही देवा.
हा. कोण वहिनी माधव दा एवढे.
देऊ का होतो होतो का पाहिजे?
तोंड हात पाय धुवा आधी. ओय, शाळेत नाही गेला?
काय नाही.
हा.
दीदीनं म्हणली ये, मी आलो.
तेवढं पण नका त्याच्या मला लागलं वाटत होता.
होय. <laughs>
आता यायले टमटम. मी म्हणलं मला जायचं नाही त्या फटफटीवर.
मग लावून दिली ना मी गाडी. काय
गाडी लावून दिली, पण म्हणलं फटफटीवर नाही मला जायचं, माझी मी वाहनाने जाणार आहे.
हा. कुठं वाहनच नाही तिकडं त्या गावाला.
आता हे हात होता की.
म्हणून मी सकाळ सकाळी म्हणलं सोन्याला जा. काय हसती अहो की सारखं माझ्या माग लागाली, कुरकुर रडती बघ, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ रडती.
नाही रडायचं, हिम्मत धरायची.
हा.
हिम्मत बडायचीच आहे.
हा, हिंमत धरा लागते.
याला काय दुखायलं? फीस गमती.
हा.
खोरपण आम्ही तर खोरपी खाताव.
हा.
खोरपण खोरपण मोकळं होत अंग.
हा.
जायचं रानात.
हिला काय काम बी नाही तरी हिला नेमकी रडत बसती.
शेतात जायचं.
जाते की आई.
रोज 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 रडण्यावर असते.
काय काम बी नाही म्हणतात लय हाय तर.
हा.
कोण करते?
चहा करायला लाव गं चहा आईला, आम्ही चहा प्यायला जाऊ.
आईला चहा करायला लाव.
थांब, दूध आणाय गेली हा?
शंभो, आईला चहा करायला लाव. आईला चहा करायला लाव.
दूध आणाय गेली होय, दुधाचं करायला.
हा, दुधाचा का?
दूध आणाय गेली हा.
करू का मी आंघोळ?
कर, पाणी तापले.
हा, कर आंघोळ.
हा, आमचं बी उतरलं होतं की पाणी.
हा.
अरे जेवा केलंय का नाही आईनं? हा.
केलं, जावा जेवा.
जाऊ का? चला शंभू, जेवायचं का तुला?
हा, जेवायचे.
हा, जा मग मधी जा.
जेवायचं मोठ्यानं म्हणे जा.
चल ना तू बी जेवाय पोरे.
आबा.
नको, धुणं धुते आधी.
का नगा?
नको.